राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते hasan mushrif दोन वर्षांपूर्वी हेच मुश्रीफ प्रचंड अडचणीत आलेले. साखर कारखान्यात, जिल्हा बँकेत शंभर कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा मुश्रीफांवर आरोप झाला. त्यांच्या घरावर, कार्यालयावर ईडीनं, आयकर विभागानं छापेमारी केली. मुश्रीफांमागे भाजप नेते आणि माजी खासदार kirit somaiya हे हात धुवून लागलेले. आता मुश्रीफही जेलमध्ये जात आहेत का अशी परिस्थिती होती. त्यानंतर महायुतीमध्ये आलेले hasan mushrif हे थेट कोल्हापूरचे एक प्रकारे बॉसच झाले. शिवाय त्यांचा मुलगा नावीदलाही मोठं पद मिळाले. कोल्हापूरच्या गटातटाच्या राजकारणात हे कसं झालं, त्यामागं मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा रोल कसा आहे? गोकुळमध्ये भविष्यात काँग्रेसचे सतेज पाटील यांना धोबीपछाड मिळेल का? सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. कोल्हापूरचं राजकारण फिरतं ते साखर कारखाने, जिल्हा बँक आणि कोल्हापूर जिल्हा दूध संघ म्हणजे गोकुळ भोवती. गोकुळचं राजकारण आपण दोन दिवसापूर्वीच पाहिलंय. वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif आणि काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांच्या गटाचं वर्चस्व दूध संघावर आहे. अरुण डोंगळे हे गोकुळचे अध्यक्ष होते, मात्र त्यांनी राजीनामा देण्यास नकार दिला. त्यामुळं गोकुळचं राजकारण ढवळून निघालं होतं. मुश्रीफांकडून दबाव आल्यानंतर अरुण डोंगळे यांनी पद सोडलं. अध्यक्षपदी कुणाची वर्णी लागणार यासाठी अनेक नावं चर्चेत होते. त्यातील गोकुळचे संस्थापक आनंदराव पाटील चुयेकरांचा मुलगा शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव फायनल झालं होतं. सर्व संचालक सतेज पाटील, hasan mushrif यांचंही या नावावर एकमत झालं होतं. फडणवीसांचा फोन आणि नावीद यांना अध्यक्षपद. सत्ता केंद्र, अर्थ केंद्र हे आपल्या ताब्यात असावे यासाठी महायुतीचा अध्यक्ष व्हावा यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी थेट हस्तक्षेप केला. त्यासाठी त्यांनी थेट मुश्रीफ यांना फोन केल्याचं बोललं जातं. त्यानंतर शुक्रवारी निवड असताना गुरुवारी जिल्हा बँकेचे अध्यक्ष hasan mushrif यांच्या केबिनमध्ये एक बैठक झाली. या बैठकीत गोकुळच्या अध्यक्षपदाचं नाव लिफाफ्यात बंद करून ज्येष्ठ संचालक आणि गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांच्याकडे हे नाव सुपूर्द केलं. त्यानंतर नवीद यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली होती. विशेष म्हणजे नवीद यांना अध्यक्षपद देऊ नये असा विरोध हसन मुश्रीफांचा होता. एकाच घरात दोन मोठी पदं नको असं त्यांचं मत होतं. मात्र शेवटी एका वर्षासाठी Naveed Mushrif अध्यक्ष झाले. विशेष म्हणजे काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनीही नवीदच्या नावाला विरोध दर्शवला नाही. म्हणजेच पुढे भविष्यात सतेज पाटील आणि मुश्रीफ हे एकसंध राहू शकतात. गोकुळ दूध संघ सत्तेची चावी, वार्षिक उलाढाल साडेतीन हजार कोटींची.
गोकुळ सहकारी दूध संघ हा राज्यातील सर्वात मोठा दूध संघ आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात दूध संघ बंद पडले, पण दूध संघाची वार्षिक उलाढाल साडेतीन हजार कोटींची आहे. गेल्या वर्षी तीन हजार चारशे सत्तावीस कोटी रुपयांची उलाढाल झाली. तर दर दिवसाला पंधरा लाख लिटरचं दूध संकलन होतं. तर वर्षभरात अठ्ठेचाळीस कोटी लिटर दूध संकलन होतं. म्हणजे दूध उत्पादक आणि गोकुळचं नातं कसं आहे यावरून दिसून येतं. गोकुळ दूध संघाच्या संचालक मंडळाचा कार्यकाळ पुढील वर्षी संपतोय, तेव्हा पंचवार्षिक निवडणूक होईल. कोल्हापूर जिल्हा बँकेचं अध्यक्षपद हसन मुश्रीफांकडे आहे, तर आता गोकुळचं अध्यक्षपद त्यांच्या घरातच आलंय. hasan mushrif हे मंत्री आहेत, त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणावर त्यांची कमांड वाढल्याचं दिसून येत आहे. मुश्रीफ हे आता फक्त कागल मतदारसंघाचे नेते राहिलेले नाहीत, तर ते आता कोल्हापूरचे बॉस झालेत असंच म्हणावं लागेल. तीन वर्षांपूर्वी भाजप नेते ज्या मुश्रीफांना संपवण्यासाठी निघाले होते तेच मुश्रीफ आता भाजपच्या मदतीनं कोल्हापूरचे किंग ठरत आहेत, एवढं मात्र नक्की. तर मंडळी, hasan mushrif यांच्या राजकीय ताकदीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi फॉलो करा.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.